सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये walimik karad याचा या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही. पुराव्याच्या आधारे आम्हाला वाटतं की walimik karad सुटेल. या प्रकरणामध्ये गोवण्यासाठी हे सर्व काही सुरू आहे, तर मी फक्त वाल्मिक कराडची बाजू मांडतोय, इतरांचे वकील वेगळे आहेत असं देखील खाडे यांनी यावेळेस म्हटलंय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींनी मारहाणीचे व्हिडिओ चित्रित केले असल्याचं बघायला मिळालेलं आहे. या दरम्यान जर आपण बघितलं तर त्याचा पेन ड्राईव्ह कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेर जाता कामा नये किंवा सोशल मीडियावरती प्रसिद्ध होऊ नये याची खबरदारी घ्यावी, ही विनंती न्यायालयाकडे उज्ज्वल निकम यांनी केली आहे. सरपंच देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या जनआक्रोश मोर्चा स्थगित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर शहरात आंबेडकर जयंती आणि महात्मा फुले जयंती आहे, त्यामुळे प्रशासनावरती अधिकचा ताण पडणार होता. या पार्श्वभूमीवर जनआक्रोश मोर्चा पुढे ढकलण्यात आलेला आहे. माझा स्वभाव हा जन्मजात आहे आणि तो एका दिवसामध्ये बदलणार नाही, असं वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तंबी दिल्यानंतर देखील कोकाटे आपल्या परखड स्वभावावर ठाम आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांची तुलना औरंगजेबाशी केली. औरंगजेबापेक्षा देखील धनंजय मुंडे क्रूर आहे असं देखील करुणा मुंडे यांनी या दरम्यान म्हटलंय. पोटगीबाबत कोर्टानं धनंजय मुंडे यांना धक्का देत करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल दिला. 2 लाखांची पोटगी ही अनामत रक्कम कोर्टाकडून देण्याचे निर्देश आता कायम ठेवण्यात आले. फेसबुक लाईव्हवरून आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. मी फेवरेट ब्रदर तर काही जण फुकट बाबूराव असा टोला शिंदेंनी ठाकरेंना लगावलाय. शक्तीपीठ महामार्गावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलाय. 50,000 कोटींचा घोटाळा करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग लादला जातोय असा राजू शेट्टी यांनी इशारा दिलाय. शक्तीपीठ महामार्गाचा कडाडून विरोध करणार असं देखील त्यांनी म्हटलंय. रायगडच्या रोह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना रोहा तालुका प्रमुख समीर शेंडगे यांनी पक्षाला रामराम केलेला आहे. त्यांनी आपला राजीनामा पक्षाकडे पाठवून दिलेला आहे. येत्या 13 एप्रिलला ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करतील. प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये रोहामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडेल.